आणि तातडीची बातमी येते ती लातूरमधून. लातूरमधला एक अपघात आपल्या समोर येतोय. लातूर नांदेड महामार्गावर बसला भीषण अपघात झाला आहे. दुचाकीला वाचवण्यामध्ये जवळपास 40 प्रवाशांची बस उलटली आहे. अपघातातील प्रवाशांच्या प्रकृतीबाबत चिंता व्यक्त होतीये. बरेचसे प्रवासी जखमी झाले आहेत असा तपशील मिळतो आहे. हा अपघात लातूर नांदेड महामार्गावर नुकताच झालाय. ताज्या घडामोडींमधली एक अत्यंत महत्त्वाची बातमी या वेळेला आपल्या समोर येते आहे. आपण आता दृश्य पाहतो आहोत ती रुग्णालयातली आहेत. जखमींना तातडीनं रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं आहे. लातूर नांदेड महामार्गावरील जखमींना रुग्णालयात नेणाऱ्या रुग्णवाहिकेचं दृश्य आपण पाहतो आहोत. याचबरोबर आपल्याला इतरही काही दृश्य आता दिसत आहेत. स्थानिक रुग्णालयामध्ये जखमींना तातडीनं उपचारासाठी भरती करण्यात आलं. एका दुचाकीला वाचवण्याच्या नादामध्ये हा अपघात झाला अशी प्राथमिक माहिती हाती येते. अजय घोडके आपचे सहकारी या निमित्तानं फोनद्वारे जोडले आहेत. अजय, आवाज येतोय माझा?
त्या व्यक्तीनं आपला कॉल.
अजय यांनी फोन कदाचित होल्डवर टाकलाय. आत्ताच्या घडीला जी दृश्य आपण पाहतो आहोत ती लातूर परिसरातल्या रुग्णालयातली आहेत. लातूर नांदेड महामार्गावरील दुर्घटनेमध्ये जखमी झालेल्यांना उपचाराच्यासाठी स्थानिक रुग्णालयात नेलं जात आहे. तेव्हाची ही दृश्य आहेत. या अपघातामध्ये जवळपास 30 ते 40 जण जखमी झाले आहेत. एका दुचाकीला वाचवण्याच्या नादामध्ये चारचाकी उलटली आहे आणि हा अपघात झाला आहे.
अजय घोडके आमचे सहकारी जोडले आहेत. अजय, आवाज येतोय?
हो सर.
अजय, हा अपघात जिथे झालाय ती जागा कोणती आहे आणि ते नेहमीचं अपघात स्थळ आहे का?
लातूर ते नांदेड महामार्गावरची ही घटना आहे आणि लातूर नांदेड महामार्गावरती प्रसिद्ध ठिकाण आहे आष्टामोड. या आष्टामोडच्या जवळच नांदगाव पाटी म्हणून आहे. या नांदगाव पाटी परिसरामध्ये 1:30 ते 2च्या सुमारास एसटी महामंडळाच्या चालकाने एका दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये ही बस त्या ठिकाणी पलटली आहे आणि त्याच्यामध्ये 30 ते 40 लोक हे गंभीर जखमी झालेले आहेत. त्यातील बहुतांश प्रवाशांची प्रकृती ही अतिशय गंभीर आहे. या सर्वांना लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयामध्ये.
अजय, पटकन एका आणखीन तपशिलाची माहिती द्या. 30 ते 40 जण गंभीर जखमी झालेले आहेत, असा काय अपघात झालाय?
लातूर नांदेड महामार्गावरती एका दुचाकीला वाचवण्यामध्ये ही एसटी महामंडळाची जी बस आहे ती पलटी झालेली आहे आणि या पलटी झालेल्या बसचा चकणाचूर झालेला आहे आणि त्यामध्येच हे 30 ते 40 प्रवासी जखमी झालेले आहेत. त्यातील बहुतांश प्रवासी हे गंभीर जखमी आहेत. त्यांना लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयामध्ये आता आणण्यात आलेलं आहे.
ठीक आहे,
त्यांच्यावरती उपचार सुरू असल्याचं इथल्या डॉक्टरांनी सांगितलं.
धन्यवाद अजय, धन्यवाद. आपण तपशील घेत राहा, आपण परत बोलत राहू.